साबुदाणा वडा देखील मिळतो, म्हणजे वडापाव खायचा असेल तर वडा. हा बघा दोनशे रुपयाला कोयता आहे. ओके, मस्त. बघितलं ना तर इथे बघा मोठ्या मोठ्या अशा खापऱ्या आहेत. हा अगदी आपली ऑर्गॅनिक अशी पपई आहे आणि तो बघा दोनशे नव्वद रुपयाला आहे. हे किती इथे बघा सुंदर सुंदर अशी कंदमुलं, करवंदे आहेत ना, उकडलेले करवंदे आहेत. इथे बघा धुतुमची बर्फी दिसते. बघा अल्ट्रा वाईट जर लावला तर तुम्हाला दोन्ही ठिकाणचे. हा बघा हे तांदळाचे लाडू कुरमुर. हा आपला मंदिर आहे आणि मंदिराच्या सभोवताली हा बाजार आहे आणि हा बाजार खूप मोठा आहे हो. संकष्टी आली की कुठेतरी देवदर्शनाला जायचं, आपल्या लाडक्या बाप्पाचं दर्शन घ्यायचं आणि मस्त तो विभाग फिरायचा, असा प्रत्येकाच्या मनामध्ये आपण तुम्ही प्लॅन करत असाल तर तुमच्यासाठी घेऊन आलो मी एक सुंदर अशी गोष्ट, एक सुंदर असं ठिकाण, एक सुंदर असं देवस्थान, ते म्हणजे chirner mahaganapati. तर मित्र हो, या ठिकाणी तुम्हाला काय मिळेल? आपल्या लाडक्या बाप्पाचं दर्शन, तसेच ऐतिहासिकता आणि बाजार हाट. तर कसं होतं की आता पावसाळा देखील संपलेला आहे, त्यामुळं ठिकठिकाणचे बाजार देखील आता चालू झाले आहेत. पावसाळ्यात चिरनेरचा बाजार असतो की नाही हे मला तेवढं माहिती नाही आहे, परंतु असेल कदाचित, कारण शक्यतो मी पावसाळ्याला आलेलो नाही. हा जो बाजार असतो तो प्रत्येक संकष्टीला बाजार असतो. आणि विशेष म्हणजे काय माहिती आहे की चिरनेरला तुम्हाला जर यायचं असेल ना तर चिरनेर हे उरण तालुक्यात आहे. अगदी तुम्ही सायन पनवेल महामार्गावर जर येत असाल तर तुम्हाला तिथून म्हणजे आपल्या उरण फाट्यावरनं यायचं सरळ, गव्हाण फाटा वगैरे जासई वगैरे तिथून तुम्ही चिरनेरला येऊ शकता. तसेच जवळ रेल्वे स्टेशन देखील आहे, उरण म्हणून रेल्वे स्टेशन आहे, तसेच रांजणपाडा देखील रेल्वे स्टेशन आहे, शेमटिका देखील रेल्वे स्टेशन आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला मी गुगल मॅपचं लोकेशन देतो, म्हणजे जेणेकरून तुम्हाला येणं सोपं पडेल. तर चिरनेरच्या बाजारात येण्याचं एक मुख्य उद्दिष्ट असं आहे की इथला बाजार जो आहे ना तर तो खूप छान म्हणजे अगदी पारंपरिक असा बाजार आहे. अगदी आपले गावचे कष्टकरी, व्यापारी, शेतकरी आणि स्थानिक माल विशेष म्हणजे या आपल्या बाजारात मिळतो, तर तीच फार अशी मोठी मजा आहे. तेव्हा सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तेव्हा सर्वांना गणपती बाप्पा मोरया. तुम्ही जर इकडे येत असाल ना तर तुम्हाला पार्किंगचा पण टेन्शन नाही आहे, अजिबात टेन्शन नाही, त्याच्यामुळे तुम्ही बिंदास येऊ शकता, काही नाही. आणि हे जे समोर जे आहे ना तर ते आपणास म्हणजे इथे समोरपासून बाजारपेठ चालू होते आणि इथूनच आपणास म्हणजे आतमध्ये गणपतीच्या दर्शनासाठी आपण जाऊ शकतो.
chirner mahaganapati म्हणजे आपल्या रायगड जिल्ह्यातील एक प्रसिद्ध असे देवस्थान. नवसाला पावणारा महागणपती अशी याची ख्याती आहे. भरपूर भाविक भक्त इथे दर्शनाला येतात, अगदी रांगाच रांगा लावतात. सध्या आपण लवकर आल्यामुळं रांग जरा कमी आहे, परंतु नंतर भरपूर अशी रांग होते. हे गाव एवढंच ऐतिहासिक आहे. आपण आता जे समोर पाहतो तो गज आहे, जो आपल्या सत्याग्रहाच्या वेळी म्हणजे गोळीबार लागून झाला होता, त्याची साक्ष देणारा. आज भव्य सभामंडप आणि तिथे बसण्यासाठी उत्कृष्ट अशी जागा, त्यामुळं भाविकांची एक उत्कृष्ट अशी पसंती आहे. आपण बघितलं ना, हे दर्शन करून आल्यानंतर बसणारे भाविक आहेत. चला आपण आता बाप्पाचे सुंदर आणि मनमोहक असे दर्शन घेऊया.
गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. आता आपल्याला जायचं आहे बाजार हाट करायला. सुरुवातीलाच जाऊया, बघूया बाजारामध्ये. आता आपल्याला सुरुवातच आपले लिंबूपासून झालेली आहे. बघू शकतो आपण, आपला गावठी लिंबू आहे. मी म्हटलं ना की स्थानिक भाजीपाला किंवा स्थानिक शेतकऱ्याचा जो माल असतो तो आपल्याला चिरनेरच्या बाजारात मिळतो. हा कसा लिंबू आहे? वीस तर तीन का? बघा वीस रुपयाला तीन आणि मोठे मोठे एकदम संत्रे एवढे मोठे लिंबू आहेत. बघू शकतो आपण. पुढे गेला आपणास वाल दिसते आणि इथे वालवण आहे आपली मिरची, वालवलेली मिरची आणि मोड आलेली कडधान्य आहेत. आणि बघ इथे भेंडी वगैरे विकायला आहेत आणि मिरची आहे. ही भेंडी कशी आहे जोडी? दहा रुपये ना? बघा दहा रुपयाला भेंड्यांची जोडी आहे. आणि ही आपली कुरडई हे वीस रुपये पॅकेट आहे. आणि हे मिरच्यांचं पॅकेट आहे, हे वाटा दहा रुपये का? बघा दहा रुपयाला मिरच्यांचा वाटा आहे. आपण बघू शकतो स्थानिक आपले कष्टकरी, स्थानिक शेतकरी आपणास या बाजारात दिसत असतात. आता इथं बघा, इथं पण मोड आलेले वाल आहेत. आणि हे लाडू, हे लाडू कुठले आहेत? हे मेथी लाडू काय? हे हा बघा पन्नास रुपयाला मेथी लाडू, पन्नास रुपयाचे पाच. बघू शकतो आपण याचा. आणि पापड कसा आहे हा? वीस रुपये. बघा वीस रुपयामध्ये पॅकेट आहे हा. बघू शकतो आपण.
जर आता आपण संपूर्ण जर राऊंड मारला ना तर आता आपण देवळाच्या प्रांगणात आहोत आणि तिथेच हा सध्या जो बाजारपेठ आहे तर ती भाजीपाला आहे. म्हणजे आपला हे बघा लाल माठ विशेषतः पावसाळ्यात असतो, पण आता उन्हाळ्यात देखील अवेलेबल आहे आपला. याचा जो देठ असतो ना तो विशेष म्हणजे याच्यामध्ये जीवनसत्व असतात, फायबर्स वगैरे सर्व काही असतात. ही कशी आहे जुडी? हे वीस रुपये जुडी का? बघा ही वीस रुपयाला जुडी आहे. आणि आता आपण पुढे आलो तर इथे आलूची पानं दिसतात आपणास. ही कशी आलूची पानं? ही बघा पन्नासच्या तीन जुड्या, पन्नास रुपयाला ह्या तीन जुड्या आहेत, बघू शकता. आणि ही बघा आपली ऑर्गॅनिक पपई, ही पपई कशी आहे? ही बघा पपई वीस रुपयाला आहे, बघू शकतो आपण. डायरेक्ट शेतकरीच बाजारात म्हणजे बसलेले आहे, त्याच्यामुळं तुम्हाला म्हणजे गुणवत्तेविषयी काही तक्रार तुमची नसणार आहे. बाजार कसा आहे आता, आता हा संकष्टीचा बाजार भरतो आणि विशेष म्हणजे कसं संकष्टीला आपला उपवास वगैरे असतो, तेव्हा उपवासाचे पदार्थ देखील म्हणजे कसं आहे की बनवलेले पदार्थ नाही, डायरेक्ट नैसर्गिक पदार्थ देखील आपल्या या चिरनेच्या बाजारात मिळतात. आणि विशेष म्हणजे कसं आहे की आपण आता संध्याकाळी जाऊ, कधी जाऊ म्हणजे आपलं कडधान्य कधी भिजत घालू, तर त्यासाठी म्हणजे मला म्हणजे मोड आलेले कडधान्य देखील इथं आहेत. की उपवासाच्या पदार्थापैकी बघा रताळे आहे, पायकोंडी आहे, करंदा आहे आणि आलू आहेत. म्हणजे आपण जे आलू वडी बनवतो ना तर त्याचे ते कंद आहेत, बघू शकतो आपण. हा कसा आहे? पन्नास रुपये, म्हणजे उकडलेली बघा, डायरेक्ट रेडी टू ईट आहे, उकडलेली, पन्नास रुपये पाववर आहे. आणि इथे बघा मोड आलेली कडधान्य, ही कशी आहे कप एक? पंधरा रुपये कप. हां हां. आणि इथे बघा मक्याचे दाणे वगैरे आहेत आणि मेथीचे लाडू आता तिथे आपण बघितले. इथे करंदे आहेत, मिरची वगैरे सर्व काही आहे. आता म्हटलं की पुढे पुढे जाऊया. काकांकडं जास्त काय आहे काका तुमच्याकडं?
हे साबुदाणे आहेत, वेफर आणि शेंगा आहेत. हे दहा दहा रुपये आणि हे पन्नास रुपयाला.
हां बघा हे पन्नास रुपयाला, हे तलाचे असतात ना ते?
हा चालायच्या.
हां बघा तयार आहेत एकदम आणि तलायचे असतात ते.
हे त हे तळलेले आहेत
हे तळले आहेत का? हे कसं आहे?
दहा रुपयाला.
हे दहा रुपयाला ना? बघा हे दहा रुपयाला आहेत आणि उपवासच आहेत.
हे शेंगा ह्या उपासाचा आहे तीन आठ वेफर, शेंगा आणि शेंगा.
हां इथं बघा भाजलेल्या शेंगा वगैरे आहेत आणि इथं वेफर आहे.
वेफर वेफर
हां छान आहे, मस्त एकदम दहा दहा रुपयाला सर्व आहे.
हा दहा दहा.
दहा दहा रुपये, मस्त मस्त आहे, छान स्टॉल आहे तुमचा. बघा अल्ट्रा वाईट जर लावला तर तुम्हाला दोन्ही ठिकाणचे बाजार दिसतील, म्हणजे दोन्ही साईडला जे व्यापारी आहेत ना, व्यापारी म्हणजे कष्टकरी आहेत इथे, व्यापारी म्हणजे मध्यस्थी व्यापारी कोण नाही. आता आपण जाऊया पुढे पुढं. आणि मी म्हटलं ना की स्थानिक भाजीपाला मिळतो. आता बघा इथे कढीपत्ता वगैरे आहे, मुला वगैरे आहे आणि छान छान अशा गोष्टी आहेत. आता अल्ट्रा वाईट लावल्यावर तुम्हाला सर्व काही दिसेल. इथं काकूकडे काहीतरी वेगळं दिसतंय. हा हे काय आहे काकू?
लाडू आहे तांदळाचे.
हा बघा हे तांदळाचे लाडू, कुरमुळेचे लाडू बोलतात ना त्याला.
हा, पन्नासला.
हे कसं आहे? हा बघा पन्नासला आहे. आणि जे आपले वाल जे आहेत हे फेमस वाल इथले आहेत आमच्या विभागाचे. हा कसा डब्बा आहे वालचा? हा अडीचशे रुपयाला डब्बा ना, बघू शकतो आपण. इथं बाजू बघा ग गवार आहे आणि इथं बघा पायनू मिरची आहे. पायनू मिरची आपल्या पोयनारच्या बाजारात किंवा आपल्या पेनच्या बाजारात दिसते, पण आता आपल्या चिनेच्या बाजारात देखील दिसते. पायनू मिरचीचा वाटा कसा आहे? वीस रुपये ना.
जाऊया आपण पुढं पुढं. मित्रांनो, तुम्ही चिरनेरच्या म्हणजे गणपतीच्या दर्शनाला जर तुम्ही आलात आणि बाजारात करत असताना तर एक दुकान मात्र अजिबात विसरू नका. खूप छान आहे आणि त्यांचा आम्हाला अनुभव देखील खूप छान आहे. आम्ही नेहमी म्हणजे त्यांच्याकडनं सुकामेवा नेहमी घेत असतो. तो म्हणजे तुम्हाला आता पहिल्यांदा नाव दिसलं असेल, महागणपती ड्रायफ्रुट्स. अगदी स्वस्त दरात, म्हणजे आता बाजारात जो रेट आपला चालू आहे ना, अगदी त्याच्यापेक्षा देखील स्वस्त असा ड्रायफ्रूट आपल्या या चिरनेरला मिळतो. म्हणजे सुंदर असा मिळतो आणि छान छान असं आहे, मस्त आहे. आता आपण जरा ड्रायफ्रूट करायला त्याच्या नजर टाकूया. बघू शकतो बघा, हा आपला बॅनर लक्षात ठेवा आणि नाव लक्षात ठेवा आणि विशेष म्हणजे व्यापाराचा चेहरा देखील लक्षात ठेवायलाच पाहिजे. त्यांच्या समोर तिकडे नाक्यावर देखील दुकान आहे सेम नावाचं, तर तिथे देखील तुम्ही म्हणजे इतर दिवशी घेऊ शकता. असं असं नाही की बाजार दिवशी इथे मिळेल म्हणून. तर आता आपण बघू शकतो इथं बघा खारा पैसा दिसतो आपण आणि बघा दोनशे नव्वद रुपयाला आहे. हे किती ग्राम असेल? पाव किलो ना. बघा दोनशे नव्वद रुपये किंमत आहे, पाव किलो आहे. आणि इथे बघा बदाम आहेत, बघा पंचेचाळीस रुपयाला बदाम आहे. हां बघा पन्नास रुपयाला काजू आहे. तुम्हाला बाजारात कुठे पन्नास रुपयाचे कोण काजू देणार पण नाही, पण इथे पन्नास रुपयाला काजू मिळतात. आणि इथं आपण जर बघायला गेलो तर मनुका आहेत तीस रुपये. आणि बघा इथे पण काजू वगैरे आहेत. आणि हे आपले गोवा स्पेशल काजू, आपले कोकणातले काजू म्हणजे भाजलेले काजू आहेत. ही आवळा कॅन्डी आहे, बघू शकतो आपण. आणि खारीक वगैरे सर्व काही आहे, खूप छान आहे. आणि इतर आपला स्नॅक्स देखील आहे. तर मित्र हो, कसं होतं की मी खरोखर सांगतो की मार्केट ब्लॉग मी बनवल्यापासून आणि विशेषतः म्हणजे ह्या वर्षी एक गोष्ट मात्र नक्की जास्त माझ्या नजरेस पडते, ती म्हणजे ज्या स्थानिक कष्टकऱ्याचा, स्थानिक शेतकऱ्याचा हा बाजार आहे. तर त्या नोटीस जर केले तर तुम्हाला बाजारामध्ये जास्त कंदमुळे दिसतील. कंदमुळे म्हटलं की आपले प्रभू श्रीरामांची आठवण येते. आणि विशेष म्हणजे उपवासाला कंदमुळे आपण भरपूर खातो. उपवासाला आपण रेडीमेड पदार्थ खाण्यापेक्षा जर हे आपले नैसर्गिक पदार्थ जर खाले तर खूप छान होईल आणि त्याचा लाभ देखील छान असतो. मी देखील सोबत घेतो ते. तर आता आपण बघूया, जायला पाहिजे आपल्याला, कारण छान असतं कंदमुलांचा बाजार तुम्हाला या चिरनेरच्या मार्केटमध्ये दिसेल. जाऊया आपण पुढं. आणि आता आपण जर बघितलं तर इथे बघा सुंदर सुंदर अशी कंदमुलं आपणास भेटतात. इथं बघा आलवा भेटतो, झाडा म्हणजे वेलीवरचा करंदा भेटतो, जमिनीतला करंदा भेटतो. आणि ह्या आपल्या पायकोंडी आहेत. पायकोंडी कशा आहेत? शंभर रुपये किलो. बघ हा बघा शंभर रुपये किलो आहेत आणि बार्गेनिंग पण करतात. आणि करंद हा बघा बघू शकतो आपण. पुढे जाऊया. आपण म्हटलं ना की चिरनेरच्या बाजारात तुम्ही आला तर तुम्हाला ठिकठिकाणी बघा मोड आलेले वाल देखील दिसतील. म्हणजे तुम्हाला घरी गेल्यानंतर म्हणजे जरी कधी उशीर झाला तरी म्हणजे आपल्या कडधान्य भिजवण्याचं काही टेन्शनच नाही अजिबात. इथे देखील बघा इथे वाट्यावर आहे. वाटा कसा करंदाचा आहे? वीस रुपयाला आहे का? बघा वीस रुपयाला वाटा आहे. आणि इथे डायरेक्ट उकडलेले म्हणजे रेडी टू ईट आहेत बघा, म्हणजे तुम्हाला उपवासाचं टेन्शन नाही. हा कसा आहे? पन्नास रुपयाला आहे का? बघू शकतो आपण.
आता आपण हळूहळू पुढे जाऊया. इथे पण देखील बघा करवंद आहेत ना, उकडलेले करवंद आहेत, अगदी जमिनीतले एकदम आणि आयुर्वेदिक एकदम आपल्या डोंगरातील, विदाऊट खत आणि विदाऊट केमिकल. आणि इथे बघा चिंचेचा वाटा दिसतो. हा कसा आहे? हा बघा पन्नास रुपयाला अखंड हा ताट आहे, म्हणजे चार माणसं आरामात खाऊ शकतील पोटभर. आता जर ऊन झाला तर तुम्हाला लस्सी वगैरे सर्व काही सोय वगैरे इथे दिसते. आणि जर आता आपण बघितलं आमच्या उरण विभागातील एकदम प्रसिद्ध अशी धुतुमची बर्फी, म्हणजे आता आमच्या या मातीतला ब्रँड नवीन तयार होत आहे. आणि आपण जर बघितलं तर इथे बघा धुतुमची बर्फी दिसते, ही फेमस अशी बर्फी आहे. आणि यांचा इन्स्टाला देखील एक पेज आहे, धुतुमची बर्फी म्हणून तुम्ही सर्च केला तर तुम्हाला नक्की दिसेल. बघा म्हशीच्या ताज्या दुधापासून घरी बनवलेले बर्फी व पेढे सर्व काही आहे. ही आहे आपल्या धुतुमची बर्फी. ही कशी आहे बघा, दीडशे रुपये पाव आहे. आणि हा डब्बा कसा आहे? हा साहेब, हा बघा पाव किलोचा डब्बा आहे, दीडशे रुपयाला आहे. मस्त. पुढे पुढे जाऊया आणि बघितलं तर आता आपल्यास भरपूर अशी कंदमुलांची तुम्हाला म्हणजे दुकानं दिसतील. आणि विशेष म्हणजे काय आहे म्हणता की कंदमुलांचं तुम्हाला विशेष सांगतो असं की या कंदमुलांचा देखील एक मोठा असा ब्रँड आहे आणि तो ब्रँड आता काय आहे ना तो आता आपण बघूया. आता आपण इथे विचारूया. हा कसा आहे? हे बघा शंभर रुपये किलो. आणि हे आलू हे पण शंभर रुपये का? बघितलं खरंच ना तुम्ही? हा बघू शकतो आपण. हे काय? हा मग ही पण पायकोण ना, या कोणी आणि या पायकोणी ना, कशा आहेत? हा बघा शंभर रुपये. बघा या असं तर याला कोणी बोलतात आणि ह्या ज्या असतात त्याला पायकोण म्हणतात. हे एकदम प्राचीन म्हणजे त्याचं आणि हे त्याचं सुधारित रूप आहे, बघू शकतो आपण. आणि याच्यामध्ये एक ब्रँड तुम्हाला सांगतो की ही जी सर्व कंदमुळे आहेत ना ती आपल्या पेनमधील खरोशीची आहेत. आणि खरोशीची कंदमुळे म्हटलं की डोले झाकून घ्यायची, कारण त्यांचा दर्जाच भारी असतो. आता आपणास काहीतरी वेगळं दिसतंय, हे काय
पावसाळ्यात
पावटं का?
संध्याकाळी फुगत घालायचं, संध्याकाळी फुगत घालायचं पाण्यात आणि मग सकाळी त्याचा वरचा साल काढायचा आणि मग
हा हा मग ते त्याचा कलर असा का वेगळा?
भाजी बनवायचं. तो पावटा आहे,
पावटा आहे ना? नाही त्याचा कलर पावटा पांढरा असतो ना जास्त.
पांढरा पण असतं, ही जात आहे वेगळी.
ही जात वेगळी आहे का? बघू शकतो आपण इथं पावटे भेटतात बघा. हे कसा आहे भाव याचा? याचा भाव कसा आहे?
दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो आहेत बघा. तुम्ही जर आपल्या चिरनेरच्या बाजाराला म्हणजे संकष्टीच्या बाजाराला जर भेट देत असाल, बाप्पाच्या दर्शन येत असाल तर तुम्ही खरं सांगतो की बाजारात करून जा, कारण असा शुद्ध भाजीपाला हा आपल्या या म्हणजे चिरनेरच्या बाजारातच मिळतो. आणि जर आपण इथं बघितलं तर इथं बघा पपई आहे, जे आपली ऑर्गॅनिक अशी पपई आहे. आणि तुम्हाला तुमच्या म्हणजे जिभेला पाणी सुटेल अशी बघा बोरं आहे तिथे, कैऱ्या वगैरे आहेत. ही पपई कशी आहे?
बघा शंभर रुपयाला एवढी मोठी पपई आहे. जर आपण साईज जर बघितलं ना तर आपल्या हातापेक्षा म्हणजे डबल असा हात होईल, एवढी मोठी पपई शंभर रुपयाला आहे. आणि इथं बघायला गेलं तर इथे बघा कैऱ्या कापलेल्या वगैरे आहेत, छान असतं बोरं वगैरे आहेत. मित्रांनो मी चिरनेरच्या बाजारात तुम्हाला सांगतो की एक वेगळं पण असं असतं की इथं ब्रँडवर ब्रँड असतं आणि विशेष म्हणजे मातीतला ब्रँड. आता आपण बघितलं खरोशीची कंदमुलं आहेत, धुतुमची बर्फी आहे. तसंच आपल्या चिरनेरचं फेमस काय माहिती आहे का की चिरनेरला एक म्हणजे छान असं मातीची भांडी बनवण्याचा एक म्हणजे विभाग आहे, कुंभार आली आहे तिथे. तर तिथली जे बनवलेली भांडी वगैरे मातीची आहेत तर ती देखील आपल्या चिरनेरच्या बाजारात मिळतात. आता सध्या कसं पावसाळा आताच संपला आहे त्याच्यामुळे तुम्हाला जरा कमी भांडी दिसतील, परंतु जर तुम्ही जर बघितलं तुम्हाला आता नॉर्मल मी म्हणजे त्याची ही दाखवतो. बघितलं ना तर इथे बघा मोठ्या मोठ्या अशा खापऱ्या आहेत.
भाकरी, चपाती, पुरणपोळी.
हा ही खापरीच आहे ना मोठी भाकरीसाठी.
भाकरी, चपाती, पुरणपोळी तीन आयटम.
ही गॅसवर चालते का?
हा, गॅस गॅसवर चालतं बारक्या.
बघा या गॅसवर पण चालतात बघा, बारीक वगैरे आहेत.
हा, गॅसवर
हा आणि हे बघा ह्या ही त तवी आहे, तवी तई वगैरे म्हणतात. ही कशी आहे तवी?
ही नाही मोठी शंभर दोनशेला, ती दीडशेला.
हा ही दोनशेला आहे आणि ही दीडशेला आहे. बघा बघू शकतो आपण विविध प्रकारचे चिकन मटन वगैरे झालं, नॉनव्हेज वगैरे सर्व.
चिकन मटन सगळं होतं याच्यात.
हां बरोबर.
गॅसवर गॅस जास्त माल आहे.
आणि या खापऱ्या कशा आहेत
भाकरी दोनशे.
बघा, एवढी मोठी खापरी दोनशे रुपयाला. विशेषतः म्हणजे कसं आपल्या आगरी कोलीमध्ये भाकऱ्या ज्या असतात त्या मोठी साईज असते, त्याच्यामुळे त्याच्याप्रमाणे त्याची खापरी देखील तशी मोठीच आहे. नाही ही आपली नॉर्मल साईज आहे म्हणजे हा ही शंभर रुपयाला आहे. बघू शकता. भीन वगैरे नाही का?
बिना घरी आहे.
हा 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 बघू शकता. जाऊया आपण पुढं पुढं. आणि जर आता बघितलं तर तुम्हाला बघा चिरनेरच्या बाजारात भेट देत असाल तर तुम्हाला साबुदाणा वडा उपवासासाठी देखील इथं अवेलेबल आहे, उपलब्ध आहे. आणि आता बघूया काकूकडे काय काय काकू तुमच्याकडे कढीपत्ता का?
कढीपत्ता
बघा कढीपत्ता आहे. कशी जोडी?
दहा रुपये.
दहा रुपयाला का? बघितलं ना तर बघा आपण मंदिरापासून सुरुवात केली तर संपूर्ण बाजार हा दिसतंय. आता नुकताच पावसाळा संपल्यामुळे जरा व्यापारी कमी दिसतात, परंतु हळूहळू जसं तुम्हाला संकष्टी पुढे येईल, आता पुढची संकष्टी जी आहे ती रविवारी आहे, त्याच्यामुळं आणखी देखील व्यापारी इथे वाढतील. आता देवांच्या मूर्त्या देखील आहेत, खेळणी वगैरे आहेत. तर खेळणीचा कंटेंट कसं होतं की आपण वेगळ्या ठिकाणी आपण खेळणी वगैरे बघतोच, त्याप्रमाणे आता बाजार म्हटलं की इथं खेळणी वगैरे आलेच. इथे बघा बघू शकतो आपण. आता पहिल्यापेक्षा मंदिरात गर्दी देखील वाढलेली आहे, त्याच्यामुळे यायचं असेल तर शक्यतो आठच्या अगोदरच या, कारण भरपूर अशी गर्दी असते. आणि इथे बघितलं तर हार फुले वगैरे ते असतेच आणि ते असायलाच पाहिजे. आता त्यांची प्राईज नको करायला, कारण देवाच्या सामनाची कुठे प्राईज करत बसायची आपण, म्हणजे कसं तिथं पूजेला असतं ते नॉर्मल रेंज तुम्हाला माहितीच असते त्याची का असतं ते वगैरे. हा आपला मंदिर आहे आणि मंदिराच्या सभोवताली हा बाजार आहे आणि हा बाजार खूप मोठा आहे हो, खूप मोठाच आहे. आता मी म्हटलं ना की आता सध्या पावसाला सुरू आहे. आता तुम्ही जर पुढे गेलात तर आपल्या गरमीच्या वेळी तुम्हाला येताना इथे लिंबू सरबत वगैरे किंवा उसाचा रस वगैरे सर्व काही मिळतं. आपण म्हटलं ना की नाश्त्याच्या बरोबर साबुदाणा वडा देखील मिळतो. म्हणजे वडापाव खायचा असेल तर वडापाव आणि निरसन उपास असेल तर आपण साबुदाणा वडा घेऊ शकतो. आणि पुढे आपण गेलो तर कंदमुळे दिसतात. आजच्या बाजारात जास्त कंदमुळे दिसतात, बघू शकतो आपण. आणि विशेष म्हणजे आपल्या खरोशीची कंदमुळे आहेत. विचारूया कुठली कंदमुळे बोलता तुम्ही? खरोशीची नाही, कंदमुळे कुठली? खरोशीची ना? हा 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 बघू शकतो आपण. सले खरोशीवाले आहेत ना. आता आपण पुढे जाऊया. पुढे गेल्यानंतर बघा बाजारात असं एक दुकान पाहिजेच.
हा,
हा बघा आपल्या शेतीच्या कामासाठी अवजारे जे आहेत ना ते सर्व काही आहे. बघा मासली कापण्यासाठी, मटण वगैरे कापण्यासाठी आपली काती आहे.
मासले कवले सोडण्या सोडण्यासाठी
हा खवळे सोडण्यासाठी ना. हा बघू शकतो आपण. ही मोरवी ना?
हे मोरीचं पात
हा मोरवीचं. आणि हे बघा हात वगैरे आहे बागकामासाठी. हे बागकामाचं फावडं हे ओढण्यासाठी वगैरे. ही सुरुवात कशी आहे हत्यारांची?
बनवतात आम्ही पाट्याचे.
बनवता का तुम्ही?
हां,
हां हां ओके. किंमत कशी आहे स्टार्टिंग?
त्याचे दोनशे रुपये, त्याचे मोठीचे तीनशे रुपये, त्याचे साडेतीनशे रुपये,
हा ही दोनशे रुपये. हां हां कुदल असं आहे का म्हणजे? ओके.
त्याचे दीडशे रुपये, फावडा दीडशे रुपये,
आणि हा बागकामाचा फावडा हा दीडशे रुपये ना.
पन्नास रुपये खरल.
हे बघा पन्नास रुपये विला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की बाजारात आपण आलो ना की आपणास एक गोष्ट दिसते ती म्हणजे स्टार फ्रूट. तारफुल नाही हो. हा ह्या वाटा कसा आहे? हा बघा वीस रुपयाला वाटा आहे तारफुलाचा.
अ, थोडं आम्हाला येस.
की एखादं ठिकाण किंवा एखादा बाजार असतो तर तिथल्या म्हणजे माणसांचा किंवा भाविकांचा एक रिव्ह्यू असतो, तो आता मला रिव्ह्यू म्हटलं जातं की अभिप्राय असतो. नमस्कार, सांगा कसा वाटला आपला प्लेस?
नमस्कार. अ, आज आम्ही या ठिकाणी आज संकट चतुर्थी आहे आणि सा दर संकट चतुर्थीला आम्ही सहकुटुंब सहपरिवार असतो आणि सातत्याने ही देवाची महिमा मोठी आहे, कारण या देवाची महिमा आज आम्हाला नवसाला पावणारा हा महागणपती चिन्ह आहे.
हां हां
दरवर्षी आम्ही या अ, महागणपती संकट चतुर्थीला येत असतो सहकुटुंब सहपरिवार. बघा आज आमची प- पत्नी, माझी मुल- मुलगा, मुलगी दोन्ही ट्विन्स आहे आणि आज आम्ही दर्शनाला आलेलो आहोत. खूप प्रसन्नता वाटते आम्हाला. वाटते की जीवनामध्ये दर अ, म, पुढची संकष्टी कधी येते आणि या बाप्पाचा कृपा आशीर्वाद आम्ही कधी घेतो. आज देखील आज संकट चतुर्थीला आम्ही सहकुटुंब सहपरिवार आलेलो आहोत आणि आज एक वेगळा आज प्रसन्नता वाटते इथे येऊन आणि दर संकटीला आम्ही या ठिकाणी येत असतो आणि या देवाचं दर्शन घेत असतो, कारण देवाचीच मोठी अ, आशीर्वाद आमच्यावर आहे, माझ्या कुटुंबावर आहे, माझ्या मुलावर आहे, माझ्या मुलीवर आहे, माझ्या पत्नीवर आहे आणि आज मला मला खूप बरं वाटतं या ठिकाणी आल्यानंतर.
बरोबर आहे. कुठून आलात तुम्ही?
आम्ही एक्झॅक्टली ना कोपरोलीवरून कोपरोलीवरून आलेलो आहोत.
कोपरून आलात काय?
हां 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 अगदी अगदी काही काही अगदी, कारण अ, तुम्हाला सांगतो या ही म- चिरनेरचा महागणपतीची परं- परंपरा अख्ख्या आपल्या उरण तालुक्या नव्हे संपूर्ण रायगडवाला माहिती या देवाची मो- महिमा किती मोठी आहे.
भरपूर देवाची महिमा आहे ना. आम्ही देखील चालत आलेलो आहोत केलवणीवरनं.
म्हणून काय नवसाला पावणारा हा महागणपती चिन्हाची अशी अशी ओळख आहे.
ठीक आहे. गणपती बाप्पा मोरया.
धन्यवाद. मोरया. गणपती बाप्पा.
अरे वा वा वा.
हां.
<laughs> आता आपण बाजारात फिरतोच, बरेचसे बाजारामध्ये वस्तू वगैरे पाहिल्यात आणि त्याच्यामध्ये आणखी जर आपण पाहिलं तर मी म्हटलं ना की उपवास असेल तर तुम्हाला कसलं टेन्शन नाही आहे, कारण साबुदाणा वडा वगैरे अगदी गरम गरम असं तयार मिळतो. पुढे देखील आपण स्थानिक भाजी दिसते, भाजीपाला वगैरे सर्व काही दिसतो. आणि आपले नॉवेल्टी कटलरी वगैरे ती काही जी असते ती देखील इथं आहे, बघू शकतो आपण. या बाजारात फिरायचं ना तर तुम्हाला मी खरंच सांगतो की बऱ्याचशा गोष्टी म्हणजे स्थानिक भाजीपाला आपणास मिळतो. आता बघा पोपटीचा सीझन आलेला आहे आणि आपल्या पायलीवर बघा तुरी शेंगा मिळतात. ही कशी पायली आहे? साठ रुपये का? बघा साठ रुपये पायली आहे, तुरीच्या शेंगा आहेत. आणि बाजारामध्ये काही स्पेशल दिसलं की आपण तिथे डायरेक्ट घुसूया मस्त. आपण पालीला गेलो की तिथे आपणास कसे विविध प्रकारचे पापड भेटतात, तसं आपल्या चिरनेरच्या बाजारात देखील विविध प्रकारचे पापड आहेत. बघा टोमॅटो पापड आहेत, हे आपले नाचणीचे पापड आहेत, कोथिंबीर पापड आहेत. हे पापड कसे आहेत? पन्नास रुपयाला ना. बघू शकतो आपण वाळवण वगैरे सर्व काही दिसतं इथे, मस्त आहे, छान आहे. आपण बाजारात फिरतच असतो आणि छान आहे. आणि बघा आता स्नॅक्स देखील इथं आहे विविध प्रकारचा, बघू शकतो आपण. <laughs> नॉवेल्टी कटलरी वगैरे सर्व काही, ज्वेलरी वगैरे. हे कसे आहे रे?
तीसला पन्नासचे दर.
बघा तीसला एक आणि पन्नासला दोन आहेत. पुढे आपलं लेडीज स्पेशल आणि हां बाजार कमी आहे, बघू शकतो आपण, जाऊ शकता. आणि आता ठिकठिकाणी तुम्हाला भाजीची, आता बघा इथं हा मूळ रस्ता होता, सध्या आता गटाराचं काम चालू असल्यामुळं सध्या बंद आहे, त्यामुळं तुम्हाला प्रवेशद्वाराजवळ नाही तर तुम्हाला तिकडे तणमण करूया. बघा चपला वगैरे विकायला तिथे छान असे आहेत. आणि आज जरा मी म्हटलं ना की बाजार जरा कमी आहे, कारण आता नुकताच पावसाळा संपले असल्यामुळं जरा व्यापाऱ्यांना पण एवढं माहिती नसेल, परंतु आहे सध्या म्हणून आहे. आता आपण मगाचपासून फिरतो तिथे आपणास कडधान्य वगैरे दिसतातच. आता तशी कडधान्य आपल्या चिरनेरच्या बाजारात आणखी देखील आहेत. म्हणजे नुसतं मी म्हटलं की मोड आलेले वाल आहेत तर मोड आलेले वाल नाही तर इथं देखील कडधान्य आहेत. म्हणजे कसं आहे की प्रत्येकाला कोणाला वाल आवडतात, कोणाला इतर कडधान्य देखील आवडतात, तर ते देखील आपल्या काही म्हणजे त्याचे दुकान आहे ते देखील आता इथे अवेलेबल आहेत, म्हणजे उपलब्ध आहेत, त्यात आपण बघू शकतो. आपण पुढे जाऊया. आता ह्या ठिकाणी आपण आलोत, एकदम शेवटचं दुकान आहे. तसं म्हणजे बाजार कमी असल्यामुळं जरा रहाट जरा कमी दिसते. आणि इथे विविध प्रकारचे कडधान्य आहेत. बघा इथे मूग आहे, हे आपले मिक्स आहेत, आणि तुम्हाला जर कडधान्य न्यायचे असतील तर ती देखील आहेत, बघू शकता. हे काय आहे? मूग आहेत, कालं मूग आहेत का? हां काले मूग आहेत. बघा वाटाणे वगैरे सर्व काही आहेत. आता यांचा कप कसा आहे बघा, पंधरा रुपये कप आहे. आणि बघा जिरं वगैरे सर्व काही आहे, म्हणजे मस्त वाटतं, छान वाटतं. आणि ही जुडी कशी आहे याची? बघा दहा रुपयाला जुडी. आजकालच्या जमान्यामध्ये दहा रुपयात काहीच येत नाही, पण इथं दहा रुपयाला चक्क भाजी मिळते, हे भारी वाटतं. आणि इकडे जर बघितलं इथे इथे पण वाल आहेत. म्हणजे तुम्हाला मगाशी सगळीकडे एकच पद्धत वाल दिसले, पण काकूकडे जर तुम्ही बघायला गेलात ना तुम्हाला सर्व प्रकारची कडधान्य आहेत, म्हणजे तुम्हाला जे आवडतील ती, म्हणजे तुम्हाला इथे काही ना काही पर्याय आहेत, मस्त वाटतं जरा.
विशेष म्हणजे हा संकष्टीला बाजार भरतो, त्यामुळे तुम्ही आता काय करणार की कॅलेंडरमध्ये बघायचं संकष्टी कुठल्या दिवसाला आहे ते बघायचं आणि चिरनेरला येण्याची वेळ निश्चित करायची आणि दिवसभर इथं वेळ घालवायचा. मस्त वाटतं अगदी देवाच्या सानिध्यात. तुम्हाला तुम्ही म्हणजे काही भाविकांचे अभिप्राय वगैरे तुम्ही वाचत असतील. तर आता आपण पुढे जाऊया, कारण आता जरा मार्ग आपला वेगळा आहे, त्याच्यामुळे थोडा आपल्याला जरा म्हणजे जरा लांब पडतो. मित्रांनो, आपण अ, chirner mahaganapati दर्शन केलेलं आहे, बाजारात देखील केलेले आहे आणि मी तुम्हाला सांगितलं की इथे यायला म्हणजे अ, खूप अशी म्हणजे सार्वजनिक देखील अ, संसाधने उपलब्ध आहेत, जसे की एस टी रिक्षा आणि जवळजवळ रेल्वे स्टेशन शेमटीकार म्हणून आहे आणि उरण देखील आहे. तेव्हा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ लवकरच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना गणपती बाप्पा मोरया.